विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आपल्यासोबत आहेत. आज तुम्ही कुलाबा ते गिरगाव अशी मेट्रोच्या कामाची पाहणी करत आहात, थेट अधिकाऱ्यांना घेऊन ही पाहणी करतायत.
आज या जगन्नाथ शंकरशेठ रोड म्हणजेच हा चिरा बाजारमधील प्रमुख रोड आहे, ज्याच्यावरनं संपूर्ण गणपती बाप्पांच्या मूर्तींचं आगमन आणि विसर्जन याच रस्त्यावरनं होत असतं. मिरवणुकी इकडनं निघतात आणि चौपाटीपर्यंत जातात आणि इतर रस्ते बंद असतात. त्यामुळे ह्या रस्त्यावरती योग्य परिस्थिती असणं आवश्यक आहे. इकडे आपण बघितलं तर आज खूप मेट्रो रेलच्या कामामुळे किंवा पावसामुळे खूप मोठे खड्डे पडलेले आहेत. रस्ता कम्प्लिटली लेवलमध्ये नाही आहे. त्यामुळे या रस्त्याची डागडुजी करून गणपती उत्सवात गणेश चतुर्थी पूर्व हे सगळं काम पूर्ण करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. आणि मला वाटतं हे आता जी आम्ही इथे फेरी घेतलेली आहे, पाहणी दौरा घेतलेला आहे, त्यातनं मला अधिकाऱ्यांनी आश्वासित केलं आहे पुढच्या आठवड्याभरात ज्या ज्या अडचणी आहेत त्या रस्त्यावरती त्या सगळ्या दूर केल्या जातील,
गणेशोत्सव हा अवघ्या काही दिवसांवर आलेला आहे. योग्य वेळेमध्ये ही कामं होतील का? अधिकाऱ्यांनी देखील सांगितलं असलं तर.
अशी मला खात्री अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. या कामावरती माझं स्वतः लक्ष राहील आणि गणेशोत्सवापूर्वी माझ्या मतदारसंघातला हा जो प्रमुख रस्ता आहे तो आम्ही संपूर्णपणे त्याची डागडुजी करून घेऊ.
सामनामध्ये एक अग्रलेख आलेला आहे की तुमच्यावर नवीन जबाबदारी येणार आहे, मंत्रिपदाची जबाबदारी दिली जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. अनेक जे मंत्री आहेत त्यांना डच्चू देखील मिळणार आहे. कसं पाहता याकडे? नवीन जबाबदारी मिळाली तर स्वीकारणार?
मी का अशा बातम्यांवरती विशेष विश्वास ठेवत नाही, लक्ष देत नाही, कारण शेवटी हे निर्णय पक्षाने घ्यायचे असतात. ज्या वेळेला माझा पक्ष मला एखादा आदेश देईल त्यावेळेला त्याचं पालन करीन मी.
कृषी मंत्री कोकाटे आहेत, त्यांचा राजीनाम्याची मागणी केली जात आहे. त्यांचा जो ऑनलाईन गेम खेळण्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, कसं पाहता याकडे? राजीनाम्याची मागणी केली जाते मात्र अद्याप राजीनामा घेतला नाही.
राजीनाम्याची संदर्भात शासन निर्णय घेईल, मुख्यमंत्री निर्णय घेतील, त्यांचा पक्ष निर्णय घेईल कोकाटेंचा. परंतु या संदर्भात मी एवढंच सांगू इच्छितो की जे व्हिडिओ समोर आलेले आहेत त्याची संपूर्ण पडताळणी करून सत्यता त्यातली काय आहे ही समजल्यानंतर मी विधान करीन.
अधिवेशनामध्ये जी हाणामारी झाली होती त्याचा तो व्हिडिओ देखील व्हायरल झाला. त्याचबरोबर कळंबोलीमध्ये जल्लोष यात्रा देखील काढण्यात आली होती. यावर नेमकी काय कारवाई होईल किंवा जल्लोष केला जातोय अशा पद्धतीचा, तर समाजामध्ये याचा एक वेगळा संदेश जातो.
नाही, समाजामध्ये लोकप्रतिनिधींना तर अधिक जबाबदारीपूर्वक वाढायला वागायला पाहिजे, कारण लोकप्रतिनिधी हे रोल मॉडेल असतात. त्यांच्याकडे बघून इतर जनता आपलं आचरण, आपले विचार ठेवत असते आणि त्यामुळे लोकप्रतिनिधींवर हे त्यांचं दायित्व आहे की समाजात उत्तम मेसेज देण्यासाठी त्यांनी स्वतःचं आचरण आणि वागणं हे योग्य ठेवणं.
नक्कीच आपण पाहतोय राहुल नार्वेकर यांनी कुलाबा ते गिरगाव अशी मेट्रोच्या कामांची पाहणी देखील केलेली आहे आणि योग्य वेळेत म्हणजे गणपती उत्सवाच्या अगोदरच ही कामं पूर्ण देखील होणार असल्याचं आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरोडे, pudhari news, मुंबई.